सीमेवर आमचा जवान लढतोय तर धुऱ्यावर बंधाऱ्यावर आमचा किसान लढतोय. जवानांनी आतापर्यंत भारताच्या प्रत्येक लढाईत आणि संघर्षात जे साजरा करणं हा एकंदरीत भाग जय जवानच्या अनुषंगाने होता, तर जय किसानच्या अनुषंगाने शेतकऱ्यांची परिस्थिती थेट खात्यामध्ये पैसे टाकण्याची एक पद्धत महाराष्ट्रात सुरू झाली. अतिवृष्टी झाली पैसे, गारपीट झाली पैसे, लाल्या आजार पडला पैसे, पिल्या पडला पैसे, काल्या पडला पैसे, फार मोठा गोंधळ हा करून ठेवलाय. वेगवेगळे आका जसे निर्माण झाले तसे विम्याचेही पैसे खाणारे लोक हे स्कॅन्डल स्वरूपामध्ये आपल्याला दुर्दैवाने बघायला मिळतात. भरताई काढलेली आहे. तर शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही. सोयाबीन ही चारच्या वर जायला तयार नाही. तूर शेतात होती तेव्हा बारा हजार होती, सोंगायला मला आमचा कृषी जो निविष्ट आहे आणि कृषी ज्या एकंदरीत उत्पादन आहे ते घेऊन भारतात येऊ द्या असा अमेरिकेचाही दबाव आहे. खतांवर जीएसटी आहे. प्रश्नांची गोळाबेरीज करून हा जय किसान तेरा वादा हा एक प्रश्न विचारत असताना त्या ठिकाणी चार तारखेला आम्ही पदयात्रा काढत आहोत. एकंदरीत शेतकऱ्याच्या या सर्व प्रश्नांवर शासनाला आम्ही जाब विचारत आहोत. त्याच्यावर अशा माणसांचा गौरव जर भाजपमधील जर अमित शहा करत असतील तर त्यांना गौरव करण्याकरता काँग्रेसचेच लोक लावतात, नतमस्तक व्हायला काँग्रेसचेच लोक लावतात असा त्याचा अर्थ आहे. तर शंकरराव चव्हाण साहेब हे काँग्रेसचे मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे गृहमंत्री, प्लॅनिंग कमिशनचे उपाध्यक्ष आणि खूप एक मोठं योगदान हे त्यांचंही हे लाभलेलं आहे आणि ते या नांदेडचे सुपुत्र आहे. मात्र आपण त्यांची तारीफ केली असं सांगितलं, मात्र मी जे आपल्या माध्यमांच्या सगळ्या प्रतिनिधींच्या माध्यमातून जी माझ्यापर्यंत जी माहिती पोहोचली ती तर त्यांनी सांगितलं की काँग्रेसच्या काळामध्ये चुकीच्या गोष्टी होत होत्या, हिंमत होत नव्हती. मात्र आता भाजप आल्यानंतर माझा गृह विभाग असा झाला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.